ती त्या दिवशी रडली नाही, कारण तिला माहीत होतं, आज जर अश्रू वाहिले तर पुन्हा कधीच स्वतःसाठी उभं राहता येणार नाही. ती सकाळ नेहमीसारखीच होती, पण तिच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. खिडकीतून येणाऱ्या सूर्यकिरणाकडे पाहत ती बराच वेळ नुसतीच बसून राहिली होती. कारण आज तिच्या आयुष्यातला तो दिवस होता, ज्या दिवशी तिने स्वतःला हरवलं होतं. लहानपणापासूनच जबाबदाऱ्याचं ओझं तिच्या खांद्यावर पडलं होतं. वडील गेले तेव्हा ती फक्त 10 वर्षाची होती. आईच्या डोळ्यातले अश्रू आणि घरातली पोकळी तिने खूप जवळून पाहिली होती. त्या दिवसांपासून तिने स्वतःसाठी रडणं बंद केलं आणि घरासाठी हसणं शिकून घेतलं. शाळेतून थेट घर, घरातून थेट काम. खेळ, स्वप्न, हट्ट हे सगळं तिच्या आयुष्यातून कधीच गायब झालं होतं. लोक म्हणायचे, ती खूप समजूतदार आहे. पण कोणालाच माहीत नव्हतं की ही समजूतदारी तिने किती वेदनांनी कमावली आहे. वय वाढत गेलं तसं घरात चर्चा सुरू झाली लग्नाची. तिचं मन अजून शिकायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. पण घरातल्या परिस्थितीपुढे तिची इच्छा कधीच मोठी नव्हती. आईचं थकलेलं शरीर आणि कर्जाचं ओझं पाहून तिने होकार दिला. लग्नाच्या दिवशी हातात मेहंदी होती, पण मनात भीती. चेहऱ्यावर हसू होतं, पण डोळ्यात प्रश्न. सासरी आली तेव्हा सगळं नवीन होतं. माणसं, नियम, अपेक्षा. सुरुवातीला सगळं ठीक वाटलं, पण हळूहळू तिला जाणवायला लागलं की इथे तिचं अस्तित्व फक्त एक जबाबदारी आहे. प्रेम नव्हतं, समज नव्हती, फक्त अपेक्षा होत्या. सकाळी उठून काम, दिवसभर टोमणे आणि रात्री उशीवर पडलेले अश्रू. नवरा समोर असूनही ती एकटी होती. बोलायचं तर म्हणायचा, सगळ्या बायकांचं असंच असतं, सहन कर. दिवस मागे दिवस गेले आणि ती आतून कोमेजत गेली. एक दिवस अंधारात पाहिलं तेव्हा तिला स्वतःचा चेहरा ओळखू आला नाही. डोळ्यातलं तेज हरवलं होतं, हसणं बनावट झालं होतं. त्या रात्री पहिल्यांदा तिने स्वतःला विचारलं, मी कोण आहे? फक्त कुणाची बायको, कुणाची सून, की माझंही काही अस्तित्व आहे? त्या प्रश्नानं तिला झोपू दिलं नाही. दुसऱ्या दिवशी पहाटे तिने निर्णय घेतला. हा निर्णय सोपा नव्हता.
पण गरजेचा होता. तिने पुन्हा शिक्षण सुरू केलं. लोक हसले, नातेवाईकांनी टीका केली, सासरकडून विरोध झाला. पण यावेळी तिने माघार घेतली नाही. प्रत्येक अपमान तिने आपल्या ताकदीत बदलला. प्रत्येक अश्रू तिने जिद्दीत रूप दिलं. अभ्यास करताना तिला पुन्हा स्वतःचं अस्तित्व सापडायला लागलं. हळूहळू आत्मविश्वास परत आला. पहिल्यांदा पगार हातात आला तेव्हा तिने खूप रडलं. तो पगार फक्त पैशाचा नव्हता, तर तिच्या स्वाभिमानाचा होता. आज ती स्त्री लोकांसमोर उभी राहून बोलत होती. तिची कहाणी अनेकांसाठी प्रेरणा बनली होती. ज्या लोकांनी तिला कमी लेखलं होतं, तेच आज तिचं कौतुक करत होते. पण तिला कोणालाही काही सिद्ध करायचं नव्हतं. तिला फक्त स्वतःला परत मिळवायचं होतं. आणि आज खिडकीत बसून सूर्यकिरणाकडे पाहताना तिच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं. कारण तिला माहीत होतं की तिने आयुष्याशी हरून नाही, तर लढून जिंकलं आहे. कधी कधी आयुष्य जिंकणं म्हणजे सगळ्यांना हरवणं नसतं, तर स्वतःला हरवून न देणं हेच खरं यश असतं. कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत.